दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
नाव काय तुमचं?
संजय काळवट.
आणि काय तुम्हाला खासदार कोण हवे?
खासदारकीचा प्रश्न हा स्थानिक प्रश्नाबरोबर राष्ट्रीय प्रश्न आणि देशाचा विकास कसा केला गेला ह्याचा विचार करून लोकांनी घ्यायचा असतो. आत्ता जी चर्चासत्र जन फाउंडेशननी केलं होता त्याच्यातून असं दिसून येतं की आत्ता सध्याचे जे खासदार ह्या भागाचे आहेत ते ह्या भागात फिरकलेही नाहीयेत, त्यांनी ह्यासाठी काही योगदानही दिलेलं नाही. साध्या गाव पातळीच्या समस्या असतील, देश पातळीच्या समस्या असतील, त्या समस्यांवरही त्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्यांचा जो अभिनयाचा फक्त तो गुण आहे तो गुण जोपासलेला आहे. असे खासदार ह्या जनतेच्या प्रतिनिधी म्हणून पाठवू नये अशी सर्वसामान्यांची एक भूमिका आहे. त्याऐवजी जो खासदार लोकांच्या प्रगतीच्या साठी झटेल, रात्रंदिवस करेल आणि मोदी सरकारांच्या मोदींच्या विचारांनी भारावलेले असेल की जो समाजाची, देशाची, राष्ट्राची प्रगती करेल असाच खासदार याला आम्ही एकमताने निवडून देऊ किंवा या भागातून जास्तीत जास्त मतदान करून बहुमताने त्याला आघाडी देऊ असा एक विचार या आजच्या चर्चासत्राच्या निमित्ताने दिसून येतोय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.